वंचितमध्ये कुठंतरी गणितं बिघडली. वंचितमधनं ज्यावेळेस मला प्रकाश आंबेडकर साहेबांनी बोलवलं त्याच्या अगोदर सुद्धा मी संजय राऊत साहेबांना भेटलो होतो. मनसेमध्ये असताना आपण निवडणूक लढवू शकत नाही असा जो काही एक ब्लेम होता तो मला पुसून काढायचा होता की आदल्या दिवशी लोक पक्ष बदलून निवडून येतात आणि मला वाटतं की हे जनतेला माहिती असतं की काय करायचं.
हं. हां. हं. लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसेला जय महाराष्ट्र ठोकलेले Vasant More यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितची साथ दिली होती. मात्र आता लोकसभा निवडणुकीच्या नंतर आता Vasant More जे आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. तर त्यांच्यावरती त्याच्यावरती त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे, त्यांच्या भावना काय आहेत, आपण जाणून घेणार. आता काय सांगाल, तुम्ही आज उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन आला?
की आत्ताच उद्धव साहेबांना भेटलो. माननीय संजय राऊत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी गेल्या दोन दिवसापूर्वी त्यांची माझी भेट झाली होती आणि साहेबांनी सांगितलं होतं की सध्या साहेब दिल्लीमध्ये अधिवेशनात होते, त्यामुळं त्यांनी मला चार तारीख दिली होती आणि ते आज उद्धव साहेब आणि माननीय खासदार संजय राऊत साहेब, खासदार विनायक राऊत साहेब हे सगळे, देसाई साहेब, सुभाष देसाई साहेब हे सगळे मला भेटले आणि येणाऱ्या नऊ तारखेला मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहे.
हं. तुम्ही याच्या अगोदर सुरुवात देखील या, याच पक्षामधून केली होती आणि आता पुन्हा त्या पक्षामध्ये चाललाय, तर काय भावना आहेत, काय?
काय नाही, स्वगृह परतल्याचा आनंद आहे.
हां.
गेल्या सोळा सतरा वर्षाचा मधला जो प्रवास होता तो माझा मनसेबरोबर झाला.
हां.
गेल्या दोन महिन्यामध्ये मी वंचित बरोबर होतो, परंतु वंचितमध्ये कुठंतरी गणितं बिघडली आणि त्या ठिकाणी मला मोठ्या जे ज्या गोष्टी मला वाटत होत्या की मला तिथं मतदान होईल चांगल्या पद्धतीचं, जे संघटनेचं मतदान किंवा संघटनेचं जे Pune शहरामध्ये अस्तित्व होतं त्याच्यामध्ये पासष्ट हजार मतदान झालेलं होतं.
हं. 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 हं.
मला असं वाटत होतं की मला त्या ठिकाणी चांगलं मतदान होईल, परंतु मला आम्ही जो काही नंतरनं विश्लेषण केलं की त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी असतील
हं. ते कुठेतरी वाटतं का तुम्हाला की कमी साथ मिळाली वंचितकडून?
शंभर टक्के तोच तर अडचण आहे ना की माझा मी पाच निवडणुका लढवलो, परंतु पाच निवडणुकीमध्ये एवढं कमी मताधिक्य मला कधी नव्हतं आणि ते पहिल्यांदाच झालं. त्यामुळं मला वाटतं की मी मी स्वतः आम्ही माझ्या कार्यकर्त्यांनी आम्ही स्वतः काही गोष्टींचा अभ्यास केला, तर त्याच्यामध्ये या भागामध्ये जर आपण पाहिलं तर या भागामधल्या माझ्या पदाधिकाऱ्यांचा मला विचार घेणं गरजेचा होता.
हं.
जो विचार मी घेतला आणि त्यामध्ये मला पदाधिकाऱ्यांकडनं जे काही मागणी आली की आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये, म्हणजे आमचं अगदी वंचितमधनं ज्यावेळेस मला प्रकाश आंबेडकर साहेबांनी बोलवलं त्याच्या अगोदरसुद्धा मी संजय राऊत साहेबांना भेटलो होतो आणि त्या संदर्भात माझ्या चर्चा पण झाल्या होत्या, परंतु मला लोकसभा लढवायची होती म्हणून मी मनसेने लोकसभा लढवल्यास नकार दिला.
हं. हं.
शिवसेनेकडे पुण्यातलं सीट नव्हतं म्हणून मग मला वंचितमधनं उभं राहावं लागलं होतं.
अ, लोकसभा निवडणुकीच्या वेळेस कुठेतरी घाई झाली असं नाही का वाटत तुम्हाला निर्णय घेत?
नाही नाही घाई झाली नाही, मला निवडणूक ही लढवायचीच होती, कारण मनसेमध्ये असताना आपण निवडणूक लढवू शकत नाही असा जो काही एक ब्लेम होता तो मला पुसून काढायचा होता.
हां. हं.
म्हणून मी सहा विधानसभेमध्ये मी निवडणूक लढवू शकतो आणि मी चांगल्या ताकदीने निवडणूक लढवली.
हं.
आणि मला वाटतं की माझं स्वतःचं मतदान नसताना, माझ्या मतदारसंघाचं मतदान नसताना सुद्धा चौतीस हजार बारा मतं मला Pune शहरामध्ये पडले.
हं.
म्हणजे चौतीस पस्तीस हजार मतांचा एक मोठा टप्पा Pune शहरामध्ये वसंत मोरेला मानणार आहे.
अ, नक्कीच. आता तुम्ही विधानसभा अ, लढवणार असाल आणि त्यामध्ये अ, तुम्ही जर असे पक्ष बदलले तर तुम्हाला वाटतं का याचा काही मतांवरती काही फरक पडेल?
नाही, शंभर टक्के आदल्या दिवशी लोक पक्ष बदलून निवडून येतात आणि मला वाटतं की हे जनतेला माहिती असतं की काय करायचं, पण अजून विधानसभा लढवायची नाही लढवायची हा नंतरचा विषय.
हां. हं. हां.
मला पक्षाची जबाबदारी आता देईल संघटना वाढीची, ती मी आता इथून पुढं करणार.
हं.
आणि आता मला वाटतं की आता मी ज्या पक्षामधून सुरुवात केली होती, मी याच भागामध्ये, इथंच माझी शिवसेनेची शाखा होती याच चौकामध्ये.
होय, अ, हं. सेना पक्षाच्या सुरुवातीच्या.
हां, मग मी याच गावामध्ये मी पहिल्यांदा शिवसेनेची शाखा काढली.
हं.
ह्याच चौकामध्ये माझा इथं माझी गाडी लागली, इथंच माझा शिवसेनेचा बोर्ड होता आणि ह्या शाखेचा पहिला शाखाध्यक्ष मी होतो.
हं. हां, हां.
तेव्हापासूनच्या आठवणी आहेत. बैलगाडीमधनं आम्ही इथनं छत्रपती शिवाजी महाराजांची बैलगाडीमधनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची आम्ही इथं मिरवणूक काढली होती आणि ती मिरवणूक आमची सगळ्या गावातनं इथं आली.
हं. हं.
नंतर दादा कोंडके त्या टायमाला या शाखेच्या उद्घाटनाला आले होते आणि दादा कोंडकेंच्या हस्ते या शाखेचं उद्घाटन झालं होतं.
हां. हां, मग आज उद्धव ठाकरे साहेबांसोबत काय बोलणं झालं नेमकं आणि काय निर्णय झाला?
उद्धव साहेबांनी मला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं की ठीक आहे, असो यश अपयश येत राहतात, परंतु चौतीस हजार लोकांनी तुमच्यावरती पुण्यात विश्वास ठेवला आहे, त्यामुळं तुम्ही आता मागच्या सगळ्या गोष्टी विसरा, सोडा आणि आता नव्या दमाने नव्या ताकदीने कामाला लागा.
हं. हं.
आम्ही जी जबाबदारी तुमच्यावरती देऊ ती जबाबदारी तुम्ही पार पाडा.
अ, नक्कीच. मग आता विधानसभा तुम्ही लढवणार आहात की नाही?
नाही आता पक्षाची जबाबदारी देईल ती मी पार पाडेल. आता नाही, पक्षाने सांगितलं लढायचं लढायचं, पक्ष म्हणणार नाही महापालिका महापालिका, मी जे सांगेल पक्ष जी सांगेल ती जबाबदारी मी पार पाडेल आता.
अ, नक्कीच आपण पाहिलेलं आहे की अ, वंचे अ, अ, Vasant More जे आहेत ते उद्धव ठाकरेंची भेट घेऊन आलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचं काय बोलणं झालेलं आहे एकूणच अ, आणि नऊ तारखेला त्यांचा पक्षप्रवेश देखील होणार आहे अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.